नवऱ्यावर बसून पाय चाली माहेर आणि मग नवऱ्या म्हणतो का चाली माहेर नवऱ्या वाटत नाही पण ती चाली आणि जाताना तिला तो अडवतो पण ती ऐकत नाही मग काय कशी ऐकत नाही ते पहिल्या कडव्यामध्ये आणि नंतर कसं बघतो ती बरोबर टाळ्यावर लागतो कसा थांबवतो ते दुसऱ्या कडव्यामध्ये दोनच कडव्याचं छोटंसं गाणं आहे साध्या तरी तावर मेशीला पेंटिंग कर आणि योगिता पोटीकर

Sounds like

ോട്ടി ജ Thank <laughs> you.